हॅलो, नमस्कार. मी सदिच्छा तांबे #SadichhaTambevlogsमध्ये आपले मनापासून स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहोत शेपूच्या भाजीची रेसिपी. तर चला तर मग वेळ न घेता व्हिडिओला स्टार्ट करूया. इथे मी शेपूची भाजी साफ करून स्वच्छ धुवून घेत आहे. धुवून झाल्याच्या नंतर एकदम बारीक बारीक तिला कापून घ्यायची आहे. मिरची आणि लसूणची पेस्ट करून घेतले, शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे, मूगडाळ भिजत ठेवली होती ती घेतली, मीठ घेतलेलं आहे, हळद घेतले आणि शेपूची भाजी. गॅसवरती कढई गरम करायला ठेवली होती. आता यामध्ये मी तेल ओतते. तेल थोडं गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये आता आपण जी पेस्ट केली लसूण आणि मिरचीची ती टाकून घ्यायचं आहे आणि त्याला छान अशी परतून घ्यायची आहे तेलामध्ये. तुम्ही इथे बघू शकता, गॅस मध्यम आचेवर ठेवायचा आहे जेणेकरून ती करपणार नाही. आणि यानंतर आता आपण भिजत ठेवली जी मूगडाळ होती ती स्वच्छ धुवून घेतली होती मी आणि फक्त 2 चमचे पाणी त्याच्यामध्ये ठेवलं होतं, ती आता मी यामध्ये टाकून घेतलेली आहे. ती छान तेलामध्ये भाजून द्यायची आहे. आणि आता आपण मीठ आणि हळद टाकून घेतले. हे छान असं मिक्स करून घ्या, थोडंसं पाणी सुटेल. आणि आता यामध्ये आपण शेपूची भाजी आहे ती घालून घेणार आहोत. आता हे सगळं छान असं एकजीव करून घ्यायचं आहे मिश्रण. तुम्ही इथे बघू शकता, पालेभाजीला जास्त मीठ लागत नाही, तसेच पाणी पण इथे लागत नाही जास्त. वाफेवर एकदम छान अशी शिजून जाते. आता हे व्यवस्थित मिक्स केल्याच्या नंतर मी यामध्ये शेंगदाण्याचं कूट केले ते इथे मी घालून घेतलेलं आहे आणि ते छान असं मिक्स करून घेते पूर्णपणे एकजीव. छान असं मिक्स करायचं आहे. आणि आता ह्या भाजीवरती आपण एक झाकण ठेवून द्यायचं आहे जेणेकरून ती वाफेवर शिजेल. आता मी इथे भाकरी भाजून घेते, कारण भाकरी आणि शेपूची भाजी मला खूप आवडते, त्यासाठी इथे मी तुम्हाला एक करून दाखवते. इथे मी तव्यामध्ये न करता पॅनमध्येच करते, कारण ते मला पटपट जमतं त्यासाठी. भाकरीला इथे पाणी लावून घेतलेलं आहे मी. आणि आता हे भाकरीचं जे वरचं पाणी आपण लावतो ते सुकल्यानंतर भाकरी पलटी करायची आहे, जेणेकरून ती दोन्ही बाजून छान अशी शेकली जाईल.
माझी भाकरी जास्त फुगत नाही, कधीतरीच फुगल्या जातात माझ्या भाकऱ्या. हलक्या हाताने इथे मी कडा दाबून घेतलेली आहे आणि आता आपली भाकरी तयार झालेली आहे. आपण आता हे गरमागरम सर्व करूयात. सोबतच मी इथे चटणीसुद्धा घेतलेली आहे. तर मग कशी वाटली रेसिपी मला नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉन पण दाबा, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.